सतीश वाघ जीवाच्या आकांतानं ओरडले, वाचवा वाचवा. पण विधान परिषदेचे आमदार आणि भाजपा नेते योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचे सोलापूर रस्त्यावरील ब्लूबेरी हॉटेल समोरून आज पहाटे अपहरण करण्यात आले होते. चारचाकीतून आलेल्या चौघांनी त्यांचं अपहरण केल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून वाघ यांचा शोध घेण्यात येत होता. मात्र आता पोलिसांना वाघ यांचा मृतदेह सापडलाय. पुण्यातील रिअल इस्टेट क्षेत्रात वाघ हे मांजरी परिसरात वास्तव्यास आहेत. आज पहाटेच्या सुमारास ते मॉर्निंग वॉक करण्यासाठी घराबाहेर पडले होते. घरापासून काही अंतरावर असलेल्या सोलापूर रस्त्यावरील ब्लूबेरी हॉटेलपर्यंत ते गेले. यावेळी दबा धरून बसलेल्या चार जणांनी त्यांचं जबरदस्तीनं चारचाकी गाडीतून अपहरण केलं होतं. सीसीटीव्ही मध्ये दिसतंय की सतीश वाघ हे ब्लूबेरी हॉटेल बाहेर थांबले होते. यावेळी अचानक शेवरलेट एन्जॉय ही गाडी त्यांच्या जवळ येऊन उभी राहिली. यावेळी गाडीतून दोन जण बाहेर आले आणि त्यांनी सतीश वाघ यांना काहीतरी विचारपूस करण्याचं नाटक केलं. त्यानंतर त्यांनी बळजबरी सतीश वाघ यांना गाडीत बसवलं. त्यानंतर आरोपी नेमके कोण होते, त्यांचा सतीश वाघ यांचं अपहरण करण्यामागे नेमका उद्देश काय होता, या त्यांनी सतीश वाघ यांचं अपहरण नेमकं का केलं, असे अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. अशातच आता सतीश वाघ यांचा मृतदेह सापडलेला आहे.